कालपासून जसं मनाला जे दुखदुख झाली की आपलं अजितदादा गेलं म्हणजे एक मनाला एक हळहळ जी पोचली. काल बातमी समजल्यापासून आम्हाला एक म्हणजे एक तास तर काही समजत नव्हतं की एक कामाचा माणूस गेला.
बरोबर.
अक्षरशः डोळ्यातनं आसू येतं की एक असा नेता म्हणजे आजपर्यंत इथनं पुढं होणार बी नाही.
तर सर्व पैलवानांनी डोळे मिटायचे आहेत आणि उभं राहायचं. स्तब्ध शांत.
एक खेळासाठी प्रोत्साहन देणारा नेता गेला की त्यांनी कोल्हापूरमध्ये बऱ्याच तालमींना, आता आमच्या तालमींना पण जे काम सुरू आहे ते पण त्यांच्या माध्यमातून सुरू आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे कुस्तीला प्रोत्साहन देणारा जो सगळ्यात मोठा नेता होता, जे फक्त कुस्ती आणि पैलवानांना म्हणजे एकदम जवळून ओळखणारे दादा होते.
ज्या अजितदादांनी कोल्हापूरच्या तालमी ज्या मृतावस्थेत चालल्या होत्या, म्हणजे ज्या तालमी भग्न होत चालल्या होत्या, ज्या पडीक बनत होत्या तालमी, त्या तालमींना ऊर्जित अवस्था देण्याचं महान कार्य केलं. त्यामुळे त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आज आम्ही इथं आलेलो आहे. जय हिंद, जय भारत. आज आम्ही शाहूपुरी तालमीमध्ये आलेलो आहे. ह्या तालमीनं महाराष्ट्राला पहिला महाराष्ट्र केसरी दिलेला आहे. त्याचबरोबर ह्याच तालमीनं पहिला हिंद केसरी दिलेला आहे. त्याचबरोबर नॅशनल इंटरनॅशनलचे पैलवान सुद्धा इथे घडलेले आहेत. या तालमीचे वस्ताद आता रवी पाटील बानगेकर आहेत. त्याचबरोबर हे आमचे वैभव तेली एक नॅशनल चॅम्पियन पैलवान आहे, जे आता या शाहूपुरी तालमीत मुलांना शिकवण्याचं कार्य करतायत. आज सर्व शाहूपुरीची लोक इथे जमण्याचं, पैलवान इथे जमण्याचं कारण हे आहे की आत्ताच आमचे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, ज्या अजितदादांनी कोल्हापूरच्या तालमी ज्या मृतावस्थेत चालल्या होत्या, म्हणजे ज्या तालमी भग्न होत चालल्या होत्या, ज्या पडीक बनत होत्या तालमी, त्या तालमींना ऊर्जित अवस्था देण्याचं महान कार्य केलं. त्यामुळे त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आज आम्ही इथं आलेलो आहे. तर पैलवानांच्या मनामध्ये त्यांच्याबद्दल काय आहे हे आपण थोडं जाणून घ्यायचं आहे. आता आपल्याबरोबर वस्ताद आहेत, त्याचबरोबर हे उपमहाराष्ट्र केसरी संतोष दोरवड म्हणून आहेत, त्याचबरोबर हे पैलवान सगळे आहेत. आता यांची नावं आपण आपण विचारून घेऊया. तर हे आपले जे वस्ताद आहेत, तर वस्ताद, अजितदादा गेले हे तुम्हाला बातमी समजली, तुम्हाला काय वाटलं तर वस्ताद?
एक खेळासाठी प्रोत्साहन देणारा नेता गेला की त्यांनी कोल्हापूरमध्ये बऱ्याच तालमींना, आता आमच्या तालमींना पण जे काम सुरू आहे ते पण त्यांच्या माध्यमातून सुरू आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे कुस्तीला प्रोत्साहन देणारा जो सगळ्यात मोठा नेता होता, जे फक्त कुस्ती आणि पैलवानांना म्हणजे एकदम जवळून ओळखणारे दादा होते आणि ते गेल्याने खूपच म्हणजे मनाला वाईट वाटते.
बरोबर आहे. आता हे आहेत उपमहाराष्ट्र केसरी संतोष दोरवड. वस्ताद, थोडासा तुमचा परिचय द्या पहिलं.
माझं नाव संतोष दोरवड. आता माझ्या कुस्त्या बऱ्याच मोठ्या पोरांसोबत झाले ते.
कुणाकुणाबरोबर झाले जरा सांगा.
समाधान गोडके, शिवराज राक्षे, किरण भगत, सिकंदर शेख, माऊली जामदाडे, बालरफिक शेख, असे म्हणजे बऱ्याच.
मग महाराष्ट्र केसरी फायनल कुणाबरोबर झाली?
माझी बालारफिक शेख बरोबर झाले मातीतून फायनल मराठी केसरी.
हा हा
मातीतनं तो वर गेला मॅटवर खेळायला, माझा दुसरा बसला मातीतून.
बरोबर. आता तुम्हाला हे विचारायचं आहे की आता अजितदादा आपले गेले, तुम्हाला असं वाटत होतं का की त्यांनी ज्यावेळी निधी दिला त्यावेळी तालमीला, ह्याच तालमीतून एक आता एक इंटरनॅशनल ऑलिम्पिकचा पैलवान घडेल असं तुम्हाला वाटलं का साहेब?
आज जर कालपासून जसं मला जे दुखदुख झाली की आपलं अजितदादा गेलं म्हणजे एक मनाला एक हळहळ जी पोचली. काल बातमी समजल्यापासून आम्हाला एक म्हणजे एक तास तर काही समजत नव्हतं की एक कामाचा माणूस गेला.
बरोबर.
असे डोळ्यातनं आसू येतं की एक असा नेता म्हणजे आजपर्यंत इथनं पुढं होणार बी नाही आणि पाठीमागं बी नाही, इतका नेता म्हणजे आज अजितदादाचं खूप मोठं आज दुःख म्हणजे अख्खा महाराष्ट्र हळहळ करतो या अजितदादा गेल्यापासून. आम्हाला म्हणजे कुस्ती क्षेत्राला जी हळहळ मोठी पोचली की कसा निधी असो काय असं पैलवानासनी कुठल्या क्षणाला कधी मदत करण हे सांगता येत नव्हतं. आज तालमीतनं गंगावेश असेल, शाहूपुरी असेल, बऱ्याच तालमीतने मोतीबाग असेल, ह्यांना खूप निधी दिला.
मोतीबाग.
ह्या तालमीला 100 वर्ष होऊन गेलेत, पण हे तालीम मोडखेला आले होते. मग प्रत्येकाने हे सांगून अजितदादांनी बोलून तर दादांनी लगेच बोलले असे तालमीला त्यांनी निधी जाहीर केला.
बरोबर, म्हणजे लगेच तत्काळ दिलं.
तात्काळ निधी जाहीर केला लगेच. पण आज ह्या निधीचा पैलवान क्षेत्रात तर एक मोठं म्हणजे एक आज म्हणजे सांगता बी येत नाही इतकी हळहळ झाली की पैलवान सुद्धा क्षेत्रात की बरेच पैलवान लोक दादाच्या जवळचे लोक होते.
बरोबर.
लय होते. पण ती काय आज एवढा मोठा काळ म्हणजे लय वाईट झाला आज.
बरोबर आहे. आता तुम्हाला असं वाटतंय का आता एवढ्या नवीन तालमीला एवढं त्यांनी मानधन दिलंय, पैसे निधी मिळवून दिलाय, तर इथून एक ऑलिम्पिक वीर घडेल असं वाटतंय का?
पहिल्यापासून या शाहूपुरीचा मोठा दबदबा आहे. पहिले हिंदी केसरी शाहूपुरीचा आहे, तर पहिला महाराष्ट्र केसरी शाहूपुरीचाच आहे.
बरोबर.
आणि तेव्हापासून जी परंपरा शाहूपुरी चालू आहे ते शाहूपुरीत खूप मोठे पैलवान घडले बी आणि अजून बी चालू आहेत.
मग येणाऱ्या काळात ऑलिम्पिक गोल्ड मेडल घडेल का? कारण ती गरज आहे आज शाहूपुरीकडून.
नक्कीच ऑलिम्पिकला एखादा आपल्या शाहूपुरीला एखादा प्लेअर 100% जाणार आणि पोरं आहेत तशी आज प्रॅक्टिस बी करतात. वैभव सर, तेले सर आहेत तर ती प्रॅक्टिस घेतात. वाचताना तरी पाटलांचं बी लक्ष आहे.
बरोबर बरोबर. आता हे शाहूपुरीचे पैलवान आहेत, त्यांचं नाव आहे महादेव महादेव झंजे. मला एवढंच सांगायचं आहे, मी पहिले एक म्हणलं की हत्तीसारखा पैलवान आहे, तेव्हा मला एका पैलवानाने सांगितलं हत्तीसारखा पैलवान कशाला म्हणताय म्हणून. पण तुम्ही बघा हे हत्तीसारखे आहेत का नाही सांगा. आणि शाहूपुरीनं म्हणलं ना पहिला महाराष्ट्र केसरी, पहिला हिंद केसरी, तर श्रीपती खंचनाळे 5,000 दंड आणि 5,000 बैठका मारायची.
होय होय.
तर असे पैलवान या तालमीनं दिल्यात, या लाल मातीने दिल्यात. तर पैलवान, अजितदादांचं जेव्हा निधन झाले समजलं तेव्हा तुम्हाला काय म्हणजे ॲक्च्युअली कसं काय वाटलं तुम्हाला काय?
तर झालंच, पण
मग तुम्हाला असं काय वाटतंय? तुम्हाला असं म्हणजे बातमी ज्यावेळेस समजली तेव्हा तुम्हाला किती दुःख झालं, काय झालं?
दुःख झालं, ते कामाचाच माणूस ओळखला जाणारा आपल्यातून निघून अचानक जरा दुःख तर होणार.
गेला. बरोबर. त्यामुळं तुमच्या सगळ्या तालमीला दुखवटा पाळला का तुम्ही? म्हणजे त्या दिवशी खेळायचं बंद केलं का कुस्तीचं पण त्यांची श्रद्धांजली म्हणून त्या दिवशी?
आदरांजली म्हणून एक दिवस आम्ही सुट्टी घेतली.
सुट्टी घेतलेली, बरोबर. आता हे पैलवान आहेत. पैलवान, नाव काय आपलं?
चैतन.
चैतन चैतन टिकोळे आहेत.
टिकोळी.
कुठं महाराष्ट्र चॅम्पियन वगैरे आहे काय?
नाही, सातारा जिल्ह्यात निवड असते.
सातारा जिल्हा महाराष्ट्र केसरीला. अजितदादांना ज्यावेळेस समजलं तेव्हा तुमच्या म्हणजे काय होत्या भावना?
मला पहिल्यांदा समजलं, असं वाटलं की अजितदादा नाही, दुसरा अजित पवार नावाचा माणूस गेला असं वाटलं. अजितदादा जाऊ शकत असं शक्यच वाटत नाही.
काय सांगताय?
होय.
बर बर. मग त्यामुळं एक जवळचा माणूस गेला म्हणजे दुःख काय करायचं?
100% दुःख सगळ्यांना.
हे कुस्ती क्षेत्रामध्ये प्रत्येक पैलवानांच्या फक्त आता रडायचंच राहिलेले आहेत, बाकी काय नाही. प्रत्येक व्यक्तीला या गोष्टीचं दुःख आहे की आपल्या जवळचा माणूस गेला. हे पैलवान आहे राघू ठोंबरे, जो युट्यूब स्टार आहे, रील स्टार आहे असा राघू ठोंबरे. राघू ठोंबरे, ज्यावेळी दादांचं तुम्हाला समजलं तेव्हा तुमचं काय आहे, म्हणजे काय भावना होत्या, काय तुम्हाला वाटलं सर?
थोडं दुःख झालं.
हा, तुम्ही दादांना जवळ बघितलं होतं का?
नाही.
म्हणजे ह्या तालमीचा ज्यावेळी त्यांनी निधी दिला वगैरे, ही बातमी तर समजली होती का तुम्हाला?
समजलं.
मग तुम्हाला निधी देणारा माणूस गेला, तुमच्या तालमीला ऊर्जित अवस्था देणारा माणूस गेला, याचं दुःख तुम्हाला म्हणजे काय, तुम्हाला काय वाटलं ऍक्च्युली?
चांगलं नेता म्हणजे अचानक दुर्घटना घडल्यामुळं थोडं दुःखच वाटलं.
बरोबर. पण येणाऱ्या काळात मला सांगा, आपल्या शाहूपूरला तर भरघोस त्यांनी निधी दिलेला आहे, बरोबर? येणाऱ्या काळात महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी इथला होणार का या तालमीचा, शाहूपुरीचा?
होणार की, 100%.
100% होणार? किती वर्षात होणार सांगा?
होणार की, वर्ष 2 वर्षात होऊ शकतो.
होऊ शकतोय?
होऊ शकतो.
मग आता तेवढ्या पद्धतीने काम चालू आहे सगळ्या पोरांचं?
चालू आहे.
हा.
चालू आहे प्रॅक्टिस पोरांची, बरी प्रॅक्टिस चालू आहे पोरांची.
बरोबर आहे. मग आता तुम्ही नवीन पैलवानांना तुम्ही काय सांगशील अवस्था?
नाही, नवीन मार्गदर्शन म्हणजे कष्ट करा, मेहनत करा, चांगला खुराक घ्या, चांगला डाएट घ्या, बाकीच्या कुठल्या व्यसनाच्या आहारी जाऊ नका. आता ही 2026 पासून असा काळ चालू झाला की की बोलायचं ना की दुर्घटना. आज आत्ता एवढ्यात मला फोन आला की माझा मित्र अमोल दादा केचे होता, त्यांचे चुलते ऍक्सिडेंट वारले, अपघाती निधन झाले. म्हणजे कालपासून जी सुरुवात झाली, काल इतकी लोक अपघाती निधन झालेत ना, म्हणजे इतका काळ बेकार आला की सांगता येत नाही. त्यामुळे प्रत्येकाने सावधगिरी वागणे गरजेचं आहे.
बरोबर, गाडी वगैरे व्यवस्थित चालवायला पाहिजे.
गाडी व्यवस्थित चालवणे, व्यवस्थित राहणे.
फार मोठी गोष्ट उपमहाराष्ट्र केसरी संतोष दोरवडनी सांगितलेलं आहे. त्याचबरोबर मी म्हणलेलं तुम्हाला हत्तीसारखा पैलवान, जे लाजतंय हत्तीसारखा म्हणल्यावर, पण खरंच निर्मळ मनाचा पैलवान आहे. माणसाची स्तुती ह्यासाठी करायची नाही, कोण कोणाला पोटाला अन्न देत नाही.
आम्ही मोठा आहे किंवा मी काय वेगळं काय तर काम करतोय असं दाखवण्याची मला गरज नाही. माझं काम आहे कुस्तीला वाढवणे, कारण कुस्ती टिकली तरच आपलं लाल माती कोल्हापूरला किंमत राहणार आहे. आपल्या स्वतःसाठी काहीही करत बसायचं हे काम आमचं नाही. त्यामुळे पैलवानांना पण आणि माझ्या शौकीनांना पण मी जरूर सांगेन,
मार्जिन करणं, चांगलं मार्जिन करणं.
आज पैलवानकीला किंवा क्रीडा क्षेत्राला चांगलं मार्गदर्शन असणं गरजेचं आहे. आज व्यसनात मुलं चाललेले आहेत, त्यामुळे कृपा करून व्यसनातून मुक्त व्हा आणि ऍक्सिडेंट गाड्या चालवताना वगैरे ह्यातून थोडंसं बचा.
काळजीपूर्वक चालवलं पाहिजे गाडी.
हे उपमहाराष्ट्र श्री संतोष दरवडने पण सांगितलंय आणि कालच्या घटनेतून आपणा सर्वांना समजलेलं पण आहे. त्यामुळे सर्वांनी काळजी घ्या की आता सर्व पैलवान आमचं दादांना श्रद्धांजली वाहणार आहेत.
हो.
तर सर्व पैलवानांनी डोळे मिटायचे आहेत आणि उभं राहायचं. स्तब्ध शांत. ओके. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे आज आमच्यातून निघून गेले. त्यांना श्रद्धांजली वाहण्याचं कार्य आमच्या शाहूपुरीच्या तालमीच्या सर्व मल्लांनी केलेलं आहे. तर दादांची उणीव ही सदैव जाणवेल, पण दादांच्या आत्म्या चिरशांती लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना ही शाहूपुरीच्या पैलवानांनी केलेली आहे. एवढंच मी बोलतो आणि परत एकदा दादांना एक फार मोठं व्यक्तिमत्व आमच्यातनं हरपलं, त्याबद्दल त्यांना श्रद्धांजली वाहतो आणि इथं आपण थांबतो. जय हिंद.